मला ट्रॅपमध्ये अडकवण्याचा काही मंत्र्यांचा डाव असल्याचा गंभीर आरोप जरांगे पाटलांनी केलाय. मराठा आरक्षणात खोडा घालण्याचा काही लोकांचा डाव आहे असा आरोपही त्यांनी केलाय. आम्ही सरकारचा डाव हाणून पाडू असे जरांगे म्हणाले. तर जरांगेंचे आरोप सरकारनं फेटाळून लावलेत. सरकारकडून कुणीही जरांगेंना अडकवण्याचा प्रयत्न करत नसल्याचं मंत्री शंभूराज देसाईंनी म्हटलंय.
हे 5-50-100 जण जे आता सरकारनं मॅनेज करून उठविलेत, हे जे या ट्रॅपमध्ये मला गुंतवायसाठी हे उभा केलेत, सरकारने 3-4 प्रयोग सुरू केलेत. यांची ही टोळी बनविली, यांना पुरी ताकद पुरवायची ठरवली आणि ह्या ट्रॅपमध्ये मला अडचणीत आणायचं म्हणजे समाज हाणून पडल, समाजाचं पुन्हा वाटोळं होईल.
की कुणी ट्रॅप लावलाय, कोण काय करतंय, अशा पद्धतीचं एक वक्तव्य मनोज पाटील साहेबांकडून आलं. ते म्हणले कुठल्या मंत्र्यांना ट्रॅप लावलाय, अशी भूमिका राज्य मंत्रिमंडळातला कुठलाही मंत्री कधी घेणार नाही. जी व्याख्या सगळे सोयरे शब्दांची आपण केलेली आहे, ज्याच्या बाबतीत समजा अध्यादेश काढावा लागला तर त्या बाबतीत सुद्धा सरकार सकारात्मक आहे. त्याच्यात सुद्धा अजून काही मनोज पाटील जरांगे यांना काही सूचना करायच्या असतील तर त्या सुद्धा सूचना आम्ही विचारात घेऊ.